उपचारासाठी आलेल्या एका रुग्णानं अपघात विभागाच्या समोरील झाडाला रुमालानं गळफास घेतला. लटकताच खिशातील मोबाईल खाली पडला आणि त्याचा जीव वाचला. हे घडलं असं की नामदेव रगडे, वयवर्ष अंदाजे 40 असं या तरुणाचं नाव आहे. नामदेव हे शुक्रवारी दुपारी जिल्हा रुग्णालयात आले. अपघात विभागासमोरच जुने वडाचं झाड आहे, त्या ठिकाणी ते काही वेळ थांबले. याच झाडाखाली रुग्णाचे नातेवाईक जेवण करतात, तसेच सावली असल्यानं गप्पा मारत असतात, त्यामुळे इथं कायम गर्दी असते. ही गर्दी कमी होताच नामदेव यांनी संरक्षक भिंतीच्या बाजूनं झाडावर चढले. आपल्या गळ्यातील भगवा रुमाल फांदीला बांधला. फांद्यामुळे ते कोणालाच दिसलं नाही. त्यानंतर गळफास लावून लटकताच ते थोडे आडवे झाले आणि वरच्या खिशातील मोबाईल खाली पडला. बाजूच्या लोकांनी जाऊन पाहिल्यावर आरडाओरडा केला. त्यानंतर तेथील सुरक्षा रक्षक धावले आणि झाडावर चढून त्यांना अलगद वर उचललं. इतर लोकांनी मदत करून गळ्याचा फास काढत त्यांना खाली उतरवत अपघात विभागात दाखल केलंय. त्यांच्यावर अपघात विभागातच उपचार सुरू असून प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगण्यात आलंय. अपघात विभागातील डॉक्टरांच्या मदतीनं त्यांच्यावर उपचार केले, त्यामुळे रगडे यांना जीवदान मिळालंय. काही वेळात अपघात विभागातच उपचार केल्यानंतर ICU विभागात दाखल करू असं आरोग्य विभागानं सांगितलंय.